श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते माझ्या यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? तर तुम्हालासुद्धा थंड पावसामध्ये आणि खूप छान अशा थंड छान गार वातावरणामध्ये तुम्हालासुद्धा छान गरमागरम काहीतरी खावंसं वाटतंय, तर मग चला कोणाची वाट बघत आहे, तर आज आपण बनवूया. आपल्या घरी जे काही हरभरे वगैरे असेल किंवा कोणतेही चणे वगैरे असेल तर तुम्हालासुद्धा खावंसं वाटत असेल तर चला आपण करूया एक छान अशी मस्त चटपटीत अशी रेसिपी. तर त्याला चण्याला बनवण्यासाठी आपण काय करायचं आहे, कढई घ्यायची आणि मी तर आता स्वयंपाक वगैरे बाहेरच करायचं होतं, मला खूप छान असं वातावरण होतं आणि त्यासाठी मग मी बाहेरच विस्तू वगैरे लावून घेतलेला आहे आणि घरी होते चणे तर त्याला घेतलेलं आहे. छान त्याला वॉश करायचं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं असं मीठ टाकायचं आणि काय होतं ना ते टेक्स्चर खूप छान लागतं आणि खायलासुद्धा खूप सुंदर आणि खूप कुरकुरीत होतं, चटपटीत होतं आणि तुम्हालासुद्धा नक्की ट्राय करायला पाहिजे कारण खूप सुंदर असं लागतं. तर काय करायचं आहे, त्याच्यामध्ये आपण पहिले धुवून घेतलेलं आहे, बघू शकताय हरभरे धुतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं थोडंसं आणि मीठ टाकायचं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळदी टाकायची आणि त्याला छान मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये जर काही गोटे वगैरे असेल, काडी कचरा वगैरे असेल तर सर्वप्रथम त्याला काढून टाकायचं. आणि नंतर काय करायचं, कढई घ्यायची आणि छान त्याच्यामध्ये तुमच्या घरी मीठ वगैरे असेलच तर त्याला काय करायचं, ते कढईमध्ये टाकायचं. ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विकतसुद्धा आणू शकता किंवा तुम्ही केक वगैरे बनवतो ना आपण, बेक करतो, त्याचं जरी मीठ असेल तुमच्याजवळ तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकतात, कारण वेस्ट होणार नाही आणि कामीसुद्धा लागणार. तर मी सुद्धा मीठ घेतलेलं होतं, ते होतं शिल्लक घरी ठेवलेलं, तर ते घेऊन घेतलेलं आहे. नंतर छान आपण त्याला मिक्स करायचं आहे मिठामध्ये आणि जे काही चणे आपण घेतलेले आहे ते त्याचा स्वाद आहे ना खूप सुंदर लागतो आणि खूप शिजायला पण लवकरच शिजतं ते. आणि तुम्ही बघू शकता खूप जास्त कुरकुरीत होतं आणि मला खूप छान असं वाटलं, कारण बाहेर फर्स्ट टाईम आपण चुलीवरती स्वयंपाक वगैरे करायचा असतो आणि मग म्हटलं बाहेर छान असे पाणी वगैरे चालू होतं तर त्याच्यामध्ये खूप छान असं वाटतं. तर बघू शकताय तुम्ही इकडून तर आपले चणे झाले असं कसं समजायचं, तर जेव्हा आपल्या जे मीठ आहे ना आपण जे भाजत आहे त्याचा जेव्हा कलर गोल्डन ब्राऊन येतो ना तेव्हा त्याला छान असं भाजत राहायचं आणि भाजल्यानंतर त्याला तुम्हाला कळतं की आता शिजत आलेलं आहे. तर मग दादाची फरमाईश होती की त्याला चाय वगैरे घ्यायचा होता, तर मग चाय वगैरे झाला, 5 वाजलेले होते. तर बघू शकताय तुम्ही इकडे चणेसुद्धा छान चालू होते गरमागरम चुलीवरती आणि इकडे बघू शकताय पावसाचा अंदाज होताच मला, तर आज पाणीसुद्धा आलेलं आहे. तर बघू शकताय असं छान थंडगार वातावरणामध्ये पावसामध्ये चणे खायला खूप छान असं लागतं आणि चणे खाण्याची मजाच खूप अलग येतं. तर तुम्हीसुद्धा अशाच पावसाळ्यामध्ये असेच मी जसे बनवलेले आहे तशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि बघू शकताय आपले चणे अर्धे झालेले आहे. तर काय करायचं, तुम्हाला जर चणे फोडायचे असेल छान त्याच्यामधलं जे काही जे शिजलेले नाही असेल तर काढण्यासाठी काय करायचं, तर तुमच्याकडे एखादा गोटा वगैरे असेल किंवा आपण वरोटा वगैरे असेल किंवा खलबत्ता वगैरे असेल ना, ते घेऊन घ्यायचं. त्याला ना छान असं मॅश करायचं. त्याने काय होतं ना, छान तुटले जातं, फुटले जातं आणि खूप सुंदर त्याचं लागतं. आणि काय करायचं, ते झाल्यानंतर ना चाळणी वगैरे असेल तुमच्या घरी तर त्याने गाळून घ्यायचं, छान थंड होऊ द्यायचं. कसा वाटला व्हिडिओ प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.